बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या Raigad Yashobhumi News channel ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. पनवेल महानगरपालिकेचे तक्का येथील माजी नगरसेवक अजय शेठ बहिरा यांच्या घरी स्थानापन्न झालेल्या गौराई मातेचे Raigad Yashobhumi News channel च्या टीमने नुकतेच दर्शन घेतले. गौरी मातेच्या आगमनाने बहिरा यांच्या खापर पंजोबा यांच्यापासून सुरू असलेली प्रथा आज अजय शेठ आणि कुटुंबीय हिमतीने पुढे चालवत आहेत. पनवेल तक्का येथील एक अभ्यासू माजी नगरसेवक अशी अजय शेठ बहिरा यांची ओळख आहे. गौरी मातेची माहिती पत्रकारांना देताना अजय शेठ यांनी आपल्या राजकीय अभ्यासूपणाची चुणूक दाखवून दिली. त्यांनी यावेळी ऑपरेशन सिंदूरचा उल्लेख केला. बहिरा यांच्या घरातील गौरी मातेचे हजारो लोक दर्शन घेतात. गौरी मातेबद्दल माहिती देताना अजय शेठ यांनी आपल्या बहिणीचाही गौरवाने उल्लेख केला.
उत्सव साजरा होत आहे, परंतु आज गौरीचा दिवस आहे आणि गौरी आपल्या घरी विराजमान झालेली आहे. नक्की काय भावना व्यक्त कराल, कारण की आपण नगरसेवक आहात आणि अनेक नागरिकांची आपण सेवक सेवा करत असतात. आज गौरीकडे काय कशा प्रकारे आपण मागणी करणार आहात?
खरं तर गेले सत्तावीस तारखेपासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे जगामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि त्याचप्रमाणे आमच्या या आगरी कोळी समाजामध्ये म्हणजे कोकण पट्ट्यामध्ये गौरीचं आगमन हा पाचव्या दिवशी होतो, पाचव्या त्या सहाव्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी होतो आणि दोन दिवस तर ती आगमन राहतो आणि तिथं दुसऱ्या दिवशी विसर्जन होतो. म्हणजे यावेळी आज यावेळी गणपती जवळजवळ सात दिवस आहे आणि सात दिवसामध्ये अख्ख्या सा अख्ख्या गावामध्ये म्हणजे अख्ख्या पनवेल भर पनवेल तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहाने स्वतः चालू सण साजरा केला जातो. आता आपण पाहतो का जगात सर्व आता आपले जे सिंधूसारखं ऑपरेशन आपण पार पडलं नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून, आपले स जे नागरिक सुजाण नागरिक होते, जे जे नागरिकांना काय अनुभव अंदाज पण नव्हता, पण ते अतिरेक्यांच्यामध्ये मारले गेले. पण त्याचाच उत्तर आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सिंधूच्या माध्यमातून त्यांना दिलं. आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू का अशा काही घटना घडत असतील तर त्याला ताबडतोब आला आला पाहिजे आणि आपल्या नागरिकांची सेवा आपल्या या देव परिषदेने झाली पाहिजे आणि अशाच माध्यमातून आपण देवाची प्रार्थना करूया. या पंजो खापर पंजोबापासून गौर आमच्याकडे चालत आली आहे. आमच्या काकांकडे पहिला पूर्वी होती, काही वर्षापूर्वी त्यांनी बंद केली. नंतर आमच्या वडिलांनी सांगितलं की तुम्ही बंद करा तर आम्ही चालू करू म्हणून. तर आम्हाला हा बारा वर्ष आहे आमच्याकडे घरी आमच्या घरी येतात आणि खूप आनंदाने आम्ही उत्साहामध्ये साजरा करतो. तर हजारो लोक आमच्याकडे येतात, दोन दिवसामध्ये दर्शन घेऊन जातात. आमची बहीण आहे स्मिता भरा, ती वैती म्हणून, ती मुंबईला राहते आणि संध्याकाळी ते आम्ही तिथं सर्व पूजापाठ तिची असं करत असतो.
तक्का पनवेलवासियांसाठी गौरीकडे काय मागणं?
या प्रभागामध्ये साहेब आमच्याकडे प्रभागामध्ये सर्व सुखीसोयी आहे, तरी पण समाधान कोणाचं होत नाही. तरी पण महाराजांमध्ये जे काय आम्ही आरोग्याची सेवा असतील किंवा लोकांच्या उपयोगाची काय काय असतील ते आम्ही नेहमी राबवतो आणि याची शुभेच्छा आणि असे आम्ही त्यावर प्रार्थना करू का लोकांना कुठे कमी पडू नये आणि ते पुढे कमी पडलं तर आम्ही ते पुढं करू याची आशा आम्ही मागतो.
Raigad Yashobhumi news, Pravin कोळआपटेसह राम बोरिले, पनवेल.